नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे रिंगण लाईव्ह. मित्रांनो, आजच्या आपल्या कॉफी विथ रिंगण या मालिकेमध्ये औसा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग पाच मधून निवडणूक लढवित असलेले भारतीय जनता पार्टीचे दोन अत्यंत तरुण तडफदार उमेदवार आपल्या सोबत आहेत. औसा नगरपालिकेचा प्रभाग पाच हा हाय व्होल्टेज प्रभाग मानला जातो आणि हा प्रभाग जिंकण्यासाठी खूप मोठा संघर्ष सातत्याने होत असतो. या प्रभागामधून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार गोविंद जाधव आणि दुसऱ्या उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या सय्यद हंसा मुस्तफा या निवडणूक लढवत आहेत आणि या दोन्ही उमेदवारांना शिवशंकर मिटकरी जे भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे जयशंकर मिटकरी आणि मुजम्मिल शेख यांच्या पत्नी या या प्रभागामध्ये या दोन उमेदवाराशी फाईट करतायत. अत्यंत तगडी लढत आहे आणि या दोघांनी प्रभाग पाच मध्ये भारतीय जनता पार्टीचा माहोल निर्माण करण्याचा प्रयत्न गेल्या चार दिवसामध्ये केला आहे. संपूर्ण जनतेचं या शहराकडे लक्ष, या प्रभागाकडे लक्ष लागलंय. आपण या प्रभागाच्या विषयी काही महत्वाच्या गोष्टी या दोन्ही उमेदवारांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला जयशंकर, तुमचं रिंगणमध्ये स्वागत. मुजम्मिल भाई, तुमचं रिंगणमध्ये स्वागत.
धन्यवाद.
तुम्ही रिंगणमध्ये दुसऱ्यांदा येत आहे आणि आज उमेदवार म्हणून रिंगणमध्ये येत आहे. प्रभाग पाच मधून तुम्ही दोघेही निवडणूक लढत आहे. सुरुवात आपण तुमच्याकडून करू. जयशंकर, तुम्ही पहिल्यांदा राजकारणामध्ये निवडणूक निवडणुकीच्या मैदानामध्ये पहिल्यांदा उतरलेले आहात. काय वाटतं तुम्हाला पहिल्यांदा उतरल्यानंतर आता काय कसं तुम्हाला विश्वास निर्माण झालाय की आता आपण राजकारणामध्ये पुढे जाऊ शकतो?
प्रथमतः मी रिंगण लाईव्हचे फॅमिलीचे मेंबर आहेत राजू काका आमचे, यांचे मी आभार व्यक्त करतो या ठिकाणी. तसंच आमचे आमदार साहेब आहेत, त्यांचं बी मी या ठिकाणी आम्हा दोघांना या ठिकाणी लढण्याची संधी दिली व आमचं मन व्यक्त करण्याची संधी दिली तुम्ही, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आम्ही आभार व्यक्त करतो.
आणि माझ्या बाजूला दुसरे उमेदवार आहेत मुजम्मिल शेख साहेब, तुमचं स्वागत रिंगणमध्ये. तुम्ही निवडणूक लढत आहे, पहिल्या प्रतिक्रिया तुमच्या काय आहेत?
मला पहिले सर मी तर धन्यवाद देतो आपल्याला आपल्या रिंगणमध्ये मला बोलवल्याबद्दल. दुसरं मी आमदार साहेबाला आणि भारतीय जनता पक्षाला धन्यवाद देतो की पक्षाने मला तिकीट दिलं आणि लढण्याची संधी दिली मला आणि मला विकासासोबत जोडण्याचे प्रयत्न आहे ते मी सक्सेस झालो आज विकासासोबत जाण्यासाठी.
म्हणजे ही उमेदवारी तुम्ही विकासासोबत जोडले गेले.
विकासासोबत जोडलेली उमेदवारी आहे.
या अगोदरच्या काळामध्ये औसा शहरामध्ये ज्यांच्या हातामध्ये सत्ता होती अशा लोकांच्याकडनं विकास प्रक्रिया घडली नाही का?
ही लढाई विकासाच्या आणि भ्रष्टाचार विरुद्ध आहे.
ओके ओके
दोघांची लढाई आहे, विकास विरुद्ध भ्रष्टाचार. ह्याचा कोणाचं जातीवादी नाही, कोणाचं नाही लढाई, नुसतं विकास विरुद्ध भ्रष्टाचार आहे. हा, साहेबांनी, अभिमन्यू पवार साहेबांनी औसा शहरामध्ये एवढा विकास केलाय एवढं विकास केल्यावर एवढं निधी आणलंय. प्रत्येक वीस पंचवीस वर्षापासून जे रस्ते झाले होते ते अभिमन्यू पवार साहेबांनी आपल्या एक भ्रष्टाचार आहे.
एकीकडे विकास आणि दुसरीकडे भ्रष्टाचार. अच्छा अच्छा हा हा.
हा, या याच ह्याचा लोकांना पण माहित आहे ना हे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या अफसर शेख यांच्या ताब्यामध्ये पूर्वी नगरपालिका होती.
हा, ताब्यामध्ये बहुमतासोबत होती.
म्हणजे ज्यांना भ्रष्टाचार तुम्ही म्हणताय ते राष्ट्रवादी काँग्रेसनं भ्रष्टाचार केला, अफसर शेख यांनी भ्रष्टाचार केला.
भरपूर भ्रष्टाचार केलाय, प्रत्येक गोष्टीमध्ये केलेला आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये भ्रष्टाचार झाले.
तुम्ही ज्यांच्या विरोधात निवडणूक लढवताय त्या गोविंद जाधवनी भ्रष्टाचार केला.
त्यांच्या हातातच काय नव्हतं ना, ते काय करतील? ते नगरसेवक म्हणून नुसतं एक गोष्ट, नळाला टायमिंगचं पाणी कधी येतंय आणि कधी येणार हेच होतं त्यांचं हे होतं. दुसरं काय काम करू शकतात त्यांनी?
बाकी त्यांच्या हातात काय नव्हतं.
काहीच नव्हतं. हा, त्यांनी काहीच काम करायचं संधी देत नव्हते ना. अध्यक्ष काहीच करत नव्हते, त्यांना विचारल्याशिवाय कागद पुढे जात नव्हतं.
क्या बात आहे. हा,
हे पण त्याला माहित आहे ना, त्यामुळे त्यांना विकास कसं करू शकतील?
बिचारा नगरसेवक, त्याच्या हातातच काय नाही.
नाही, काहीच करू शकत नाही, हातातच काय नाही ते.
जयशंकर, तुम्हाला आमदार साहेबांनी उमेदवारी दिल्या, तुम्ही तरुण आहात. खरं म्हणजे तुमच्या वडिलांचं खूप मोठं सामाजिक कार्य सतत असतं. प्रत्येक सार्वजनिक कार्यामध्ये तुमचे वडील विजयकुमार मेटकरी हे सहभागी असतात आणि तुमच्या विजयकुमार मेटकरींची जी राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासून जी त्यांची भारतीय जनता पार्टी बरोबर नाळ होती, त्याचं हे फळ आहे की त्यांनी आमदार साहेबांनी तुम्हाला उमेदवारी दिली.
बरोबर.
आता प्रभाग पाच मधले कुठली विकासाची कामं करण्याचा तुमचा उद्देश आहे किंवा काय विजन घेऊन तुम्ही पुढे चालले?
तसं बघायला गेलं तर आमदार साहेबांनी ज्यावेळेस प्रभाग क्रमांक पाच हा भारतीय जनता पार्टीच्या हातात नसताना सुद्धा आमदार साहेबांनी फर्स्ट टाइम त्यांचा विधानसभेचा जो पहिला निधी आहे तो प्रभाग क्रमांक पाच साठी दिला होता. तिथूनच त्यांचा नारळ फोडला गेला होता. त्यासाठी आणि राहिलेल्या उर्वरित कामं तेही आम्ही आता आमच्या माध्यमातून आमदार साहेबांकडून तेही सर्व काम करून घेण्याचा आम्ही मानस केलेला आहे. यामध्ये आम्ही ज्यावेळेस आम्ही प्रचार फेरीमध्ये फिरत होतो त्यावेळेस बऱ्याच जागी बऱ्याच ठिकाणाहून आम्हाला जे जे गोष्टी सांगण्यात आल्या होत्या, ज्या गोष्टी करायच्या आहेत, ज्या गोष्टी करायच्या, ज्या गोष्टींना गती द्यायची आहे, त्या सर्व गोष्टींची आम्ही दखल घेऊन ते कागदावरती उतरवून त्याचा एक
हा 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 म्हणजे विकासाच्या कामांची जी यादी आहे हा आराखडा जयशंकरनी तयार केलेला आहे की प्रभाग पाच मध्ये आता काय करायचं आहे तुम्ही दोघांनी मिळून, की आता भविष्यामध्ये उद्या तुम्ही जेव्हा नगरपालिकेमध्ये निवडून जाल, बघा हा पहिला पहिला हे दोघं पहिले उमेदवार आहेत की हातामध्ये विकासाच्या कामांची यादी घेऊन हे लोकांच्या <coughs> समोर जात आहेत.
तो आराखडा आम्ही तयार केलेला आहे.
मग तुम्ही आम्हाला निवडून दिल्यानंतर आमच्या नेत्यांच्या माध्यमातून प्रभागातले हे जे प्रश्न आहेत हे सर्व प्रश्न सोडवण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल की कुठले कुठले प्रश्न तुम्ही साधारणतः प्रभागातले सोडवण्याच्या विचारात आहात?
पहिलं तर जे मेन रोड आहे आपला, मेन रोड पासून एक दुसरा एक रस्ता जुना सारोळा रोड आहे, जमाल नगर, गणेश नगर, पुन्हा नाथनगर असं अप्रोच रोडला रस्ता जातो.
हम्म हम्म हा हा हम्म
पॅरलल
जुना सारोळा रोड आपण ज्याला म्हणतो.
तीस फुटाचा रस्ता आहे, तो बंद आहे, तो पॅरलल मेन रोडला आहे.
हा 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 होय होय
वाहतुकीची जे कोंडी झालेली आहे आजपर्यंत, ती
बस स्टँड
ओके हा
तिथून सरकार दवाखान्यापासून जी निघल अप्रोच रोडला जी रस्ता निघल ते आपल्याला चालू करायचं आहे.
हम्म हम्म पहिला हम्म
पहिला कसं जमालनगरला जमालनगरला त्याची जास्त गरज आहे, गणेश नगरला गरज आहे, नाथनगरला गरज आहे.
शहराच्या दृष्टीने चांगला.
नाथनगरपर्यंत रस्ते झालेले आहेत, परंतु गणेश नगरमध्ये रस्ता नाही, जमाल नगरमध्ये रस्ता नाही.
होय होय
ह्याने त्या जागेवर गार्डन बांधून ठेवले साहेब.
हो, गार्डन बांधलंय, प्रचंड मोठं गार्डन बांधलं, दहा कोटी रुपयाचं गार्डन.
मला काहीच नाही, गार्डन मोटर बांधलेलं आहे, खर्च केलं कागदावर आहे, कागद आहेत आपल्याकडे ती, पण वस्तुस्थिती काहीच नाही.
कुठे आहे गार्डन? हा अच्छा. हम्म हम्म
वाचनालयाची जागा नऊ गुंठे आहे, ती गायब आहे.
ती कुठे वाचनाला जागा दिली होती मुजमुद्दीन पटेल साहेबांनी आणि झुबेर साहेबांनी.
सात
त्या प्रक्रियेमध्ये मी स्वतः होतो की ही जागा दिली पाहिजे वाचनाला, विकास वाचनालयाला, आणि त्यांनी तो कोपऱ्यातली जागा दिलेली होती, आरक्षित केली.
हो दिलेले सातबाऱ्यावर आहे फक्त, सात फक्त सातबाऱ्यावर आहे.
ती जागा कुठे गेली? फक्त सातबारा. तिथे आज कोणाचं अतिक्रमण आहे त्या जागेवर?
नगर परिषदने तिथं अतिक्रमण करून गार्डनचं ही आम्हीच ते दाखवलंय फक्त.
हम्म
आज गार्डन म्हणजे गार्डन कुणाला म्हणतात, झाडं झुडपे असले तर गार्डन आहे, फुल फळकडे असले तर तर जंगल झालंय सर तिथं.
हम्म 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 हम्म
काय झालंय? जंगल झालंय. आज औसा शहरामध्ये आपण बिहारला नाव ठेवत होतो, परंतु औसाचं बिहार करण्याचा कार्यक्रम या सत्ताधाऱ्यांनी केलाय.
हम्म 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 अफसर शेख यांचा असा दावा आहे मुजम्मिल की जोपर्यंत दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस पर्यंत माझ्या हातामध्ये सत्ता होती तेव्हा मी या शहराला इतकं सुंदर बनवलं होतं की मी पारितोषिकं मिळवलेली होती.
आम्ही बिहार बघितलं नाही, परंतु बिहारची स्थिती ऐकून
मग ते एक कोटीचं पारितोषिक मिळालं, वीस कोटीचं पारितोषिक मिळालं, परंतु माझ्या हातातून सत्ता गेल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या प्रशासकाच्या हातामध्ये सत्ता आल्यानंतर शहराची पूर्ण वाट लागली असं त्यांचं मत आहे. काय सांगाल?
ही खोट आहे पूर्ण, शंभर टक्के खोट आहे, शंभर टक्के खोट आहे.
हो, त्यांचा दावा आहे, त्यांनी कालही केला जाहीर सभेमध्ये केला.
का तुमची भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादीची सत्तावर आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत.
हम्म हम्म हम्म
ज्या वेळेस आमदार साहेबांनी बजेट आणले कादिरी नगरमध्ये, रोड केले, ह्याने जाऊन नारळ फोडतात मी आणलं म्हणून.
हम्म हम्म
मग सत्ता असल्याशिवाय तुम्ही नारळ फोडलो का?
हम्म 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 हम्म
इथं दाखवायचं प्रशासन माझं नाही, भाजपा चाललंय आणि आपण नारळ फोडायचं तिथं जाऊन, हे खोटं पण आहे ना हो.
हम्म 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 हम्म
लोक एवढे लोक भोळे आहेत का आजच्या परिस्थितीला? तुम्ही सांगा, एवढे लोक भोळे आहेत का? नाही तर
म्हणजे बजेट, शासनाचं बजेट आलं की अजितदादांनी दिलं, आमच्या अजितदादांनी दिलं.
दिलं हा आमच्या दादा दिले आणि नाही दुसऱ्याने केले नाही, भाजपा करणार आहे, भाजपचं प्रशासन आहे. ही लोक नाखळी नाहीत हो साहेब. एवढं ही करायला लोकांना सर्वांना माहित आहे लोकांना का आहे का नाही म्हणून. हा, त्यामुळे ह्यांनी नुसतं खोटं प्रचार करणार.
अत्यंत महत्वाचा तुम्ही तो पहिला रस्ता जो तुम्ही आता निवडून आल्यानंतर त्या कामाला गती देण्याचा तुम्ही निर्णय घेतलाय. काय सांगाल, अंतर्गत जी छोटी छोटी कामं जी आहेत ती कशा पद्धतीने पुढे कोणती कामं तुम्ही घेऊन जाणार आहात?
यामध्ये बरेचसे गोष्टीचे म्हणजे दातनगरमध्ये आम्ही आम्ही ज्या सत्तेत नसताना सुद्धा कामं केलेले आहेत, पण गणेशनगर जो भाग आहे त्यामध्ये विकास हा नावच नाही आहे तिकडं गणेश नगर भागामध्ये.
होय. हम्म. गणेश नगरच्या एरियामध्ये. ओके.
गणेश नगरमध्ये जो मेन रस्ते आहेत, जो एक मेन रस्ता आहे तो पूर्ण कव्हर करणे, त्यामध्ये उर्वरित सर्व पाईपलाईन पाईपलाईनचंही काम तिकडे झालेलं नाही, तेही काम त्याच्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि जे प्रभागामध्ये जे ग्रीन बेल्ट्स आहेत त्याच्यामध्ये काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचेच काम चालू आहे.
हम्म. ओके ओके हा.
जसं की सुवर्णनगर समाजाचं मंदिर आहे, तिथे सभागृहाचं काम चालू आहे.
हम्म. हम्म.
इकडे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, तिथेही सभागृहाचं काम चालूच आहे.
हम्म.
नरसिंह गणेश नरसिंह नगरमध्ये एक सभागृहाचं काम चालू आहे, तिकडेही नाल्यांचे काम भरपूर चालू आहे.
हम्म, हम्म.
असंच जो ज्यापर्यंत आता गणेश नगरमध्ये आम्हाला थोडं फोकस करायचं आहे, त्याच्यामध्ये काम तिथं शंभर टक्के उर्वरित सर्व कामं करून घ्यायचे आहे.
ओके ओके. हम्म, हम्म, हम्म.
तिथं सर्वात प्रथम एरिया जो आहे गणेश नगर, तो सर्वात पहिल्यांदा स्थापित झालेला एरिया, तिथं आजपर्यंत रस्त्यांचं झालेलं नाही आहेत.
हम्म. होय होय होय. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे एक आणि बस स्टँड पासून एक एक मिनिटाचं अंतर नाही राहिलं.
गावापासून पहिल्यांदा जो भाग बाहेर पडला तो गणेश नगर स्थापन झाला आणि तिथे विकासाच्या आजपर्यंत मला वाटतं गणेश नगर हे आपलं पहिलं नगर आहे.
गणेश नगरचा आता पहिला नगर आहे
म्हणजे औष्यानंतर जे पहिलं नाव पडलं एका उपविभागाला ते गणेश नगरला.
गणेश नगर.
मग काय सांगाल, गणेश नगरचा विकास अफसर शेख यांनी का केला नाही किंवा केला का नाही? हे तुम्हाला फार अभ्यास आहे. मी तुम्हाला का विचारतोय की तुम्ही त्याचा एक खूप खूप मोठं फाईल केलेली आहे. हम्म.
कसं आहे माहिती का, नुसतं कागदावर काम करायची, कोणची पण कागदावर आहे.
हम्म. हम्म.
तो शॉपिंग कॉम्प्लेक्सचं बघा कसं झालेलं आहे, सांस्कृतिक सभागृहाचं पन्नास लाखाचं बजेट आहे, नुसतं कलर देण्याचं काम पन्नास लाखामध्ये झालं असं वाटतंय मला तर.
हम्म. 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 पैसे लागतात कलरला पन्नास लाख
पन्नास लाख रुपये आज पण तिथं चला बघू, पाऊस पडल्यानंतर पाणी पडतंय साहेब.
खाली, म्हणजे सभागृह कामाचच नाही ते.
काय काम असं आहे, बाजूला शॉपिंग कॉम्प्लेक्स काढले साहेब.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये एक मी एक मुद्दा हायकोर्टात चालू आहे आज प्रकरण ते, त्याच्यात एक मुद्दा आहे की सात दिवसामध्ये पैसे भरायचे होते, हराज झाल्यानंतर सात दिवसामध्ये पैसे भरायचे होते, पर दुकानाचे पैसे भरायचे होते की हराज केले गो ज्या व्यापाऱ्याने पैसे सात दिवसात कुठे येणार, दहा हजार, दहा लाख, वीस लाख, पंचवीस लाख असे पैसे बोली झाली, लोकांनी त्यासाठी बोली लावली नाही.
होय चालू आहे. हम्म. दुकानांचे. हम्म. हम्म.
परंतु ज्या लोकांनी बोली लावली त्यांनी सात दिवसात पैसे नाही भरले.
हम्म. हम्म.
मी त्याची विचारणा केल्यानंतर माहीत झालं की ह्यांनी मुदत वाढवून दिली, कोरोना काळ होता, हे होता म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे लोकांना काय माहित आहे का, ऍक्च्युअल मध्ये फसवण्याचं काम ह्यांनी
पण मुदत वाढवून देण्याचा अधिकार नगरपालिकेला आहे म्हटलं मी.
सात दिवसामध्ये कसं तुम्ही घेतल्यानंतर सात दिवसातच मुदत वाढवणार,
मुदत वाढवून देण्याचा अधिकार असतो, कौन्सिल आहे शेवटी.
बरोबर शंभर टक्के आहे, परंतु सात दिवसात मध्येच कळलं का तुम्हाला पैसे नाही ते लोकांमध्ये कोरोना आहे म्हणून तुम्हाला कळलं का?
हम्म. नाही हा ठीक. हा हा.
सात दिवसामध्ये कळलं, एक तारखेला हराज झाले, सात तारखेला पैसे भरायचे नाही भरलं तर संपलं विषय.
हम्म. हम्म हम्म हम्म.
सात दिवसामध्ये पहिले माहित नव्हतं कोरोना आहे गावामध्ये हे आहे म्हणून माहित नव्हतं, तर तुम्ही उल्लेख करता, ठराव घेता पैसे वाढून देण्याचं, आजपर्यंत त्या लोकांनी आजच्या घडीला पैसे भरले नाहीत, दुकानं तसंच चालू आहे.
हम्म हम्म. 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 नाही नाही त्या शॉपिंग कॉम्प्लेक्स बद्दल एक चर्चा आहे की हे नगरपालिकेच्या सांस्कृतिक सभागृहाच्या बाजूला जे शॉपिंग कॉम्प्लेक्स उभा केलं, प्रभाग तीन मधला तो भाग येतो आहे ना, त्याच विषयावर बोलतो आपण.
हम्म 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 ते हो ते तेच
खरं म्हणजे तो तुमच्या प्रभागाच्या बाहेरची गोष्ट आहे, पण त्यातला एक बी दुकान प्रभाग तीनच्या लोकांना दिलं नाही असं तिथल्या तिथल्या जनतेचा दावा आहे.
माहिती हो.
की दुकान अफसर शेखनं भाई दिले कोणाला नेमकी, कोणाला देतो हे दुकान नेहमी?
कसं आहे माहित, एकतर इलिगल हरास झालेला आहे, मी स्पष्ट आरोप करतो. बांधकाम पूर्ण झाल्याशिवाय त्याच्यामध्ये अट आहे की हरास करताच येत नाही तुम्हाला,
म्हणजे हस्तांतरण झालंच नव्हतं.
होतच नाही जोपर्यंत पूर्ण बांधकाम होत नाही. अर्ध्या दुकानाचं बांधकाम झाल्यावर दोन हजार एकवीस कार्यकाळ संपला होता, त्यामुळे हरास केले सर.
हम्म
आज पण सत्ता येऊ द्या, पूर्ण पूर्ण आम्ही येऊ द्या, नगरपालिकेमध्ये जाऊ द्या, पूर्ण फाईल बाहेर काढून जे सत्य आहे ती बाहेर काढणार आम्ही.
क्या बात आहे. काय काय भानगडी केल्या, सगळा भ्रष्टाचार तुम्ही खणून काढणार आहे.
काय काय ते पूर्ण बाहेर काढणार आम्ही, भ्रष्टाचार बाहेर काढणार, जे दोषी आहे ना त्याला तर बाहेर काढणारच आम्ही.
पेटून उठलाय तुम्ही सगळे म्हणजे.
नाही नाही कसं लोक अजून बेपारी आहेत ना, आज लाखो रुपये भाडं भरले आहेत त्यांनी, हा त्यांना दुकान पाहिजेत ना, दुकानं कोण घेतंय?
होय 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 होय. म्हणजे शॉपिंग कॉम्प्लेक्स बंदच आहे, तिथे सध्या काही चालूच दिसत नाही.
आता सर्व काही कल्पना आपल्याला आहे पाटील साहेब त्याच्याबद्दल.
हो, पण तुमचे तुम्ही तुम्ही राजकारणात तुम्ही आहात, आम्ही लोक नाही.
हा हा गेले घेणारे आता अजून पैसे भरले नाहीत, भरणारे चोवीस टक्के व्याजासोबत साहेबांनी कलेक्टर साहेबांनी पैसे भरा म्हणून सांगितले, आदेश केलेला आहे.
आदेश केलाय, हम्म हम्म
हा अजून त्याची कल्पना काहीच नाही कोणाला.
ओके.
हा
जयशंकर, तुमच्या प्रभागामध्ये पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात काय परिस्थिती आहे आणि त्यावर तुम्ही काय आता भविष्यात उपाययोजना करणार?
पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात एक पाण्याच्या फिल्टरचंही आमचं यामध्ये आम्ही घेतलेलं आहे पॉईंट त्याच्यामध्ये.
होय, ते तर पाहिलं मी, वाचलं.
आणि जे मागचे मातणीच्या पाण्याचं जे आमदार साहेबांनी केलेलं काम आहे त्याचे पाईपलाईनचंही काम चालूच आहे ऑलरेडी.
होय,
त्याचं काम गणेशनगरमध्ये नाही झालेलं ते पण घ्यायचं
पण ते काम थांबलंय जयशंकर.
अडवलं गेलं आहे.
तो गुत्तेदार काय त्या कामाला पुढे घेऊन जात नाही काय? तुम्ही काय माहिती घेतली का, काय प्रॉब्लेम आहे नेमका?
हो, घेतलं. काही भागामध्ये त्या गोष्टींना अडवलं गेलेलं आहे.
ओके, हा
त्याही आम्ही ज्यावेळेस नगर परिषदमध्ये जाऊ त्यावेळेस त्याही गोष्टी आम्ही सर्व क्लिअर करून त्या गोष्टींना
हा म्हणजे घरोघरी नळात पाणी आलं पाहिजे याची व्यवस्था तुमच्याकडे आहे.
आला पाहिजे आहे.
तो फिल्टरचा तुम्ही जो उल्लेख केला तो काय काय म्हणजे त्याचं काय तुमच्या डोक्यात आहे?
हो, याच्यामध्ये जे पाण्याचे फिल्टर जे आहे हे पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही ते स्वतंत्र जे की जे आपण जारमध्ये पाणी जे आणण्याचा प्रयत्न करतो ते आम्ही एक स्वतंत्र सुविधा त्याच्यासाठी करणार आहे नगरपालिकेच्या माध्यमातून.
होय, हो ना, नगरपालिकेच्या माध्यमातून करणार, पण तुम्ही असं एकाच वॉर्डात कसं करताय?
ते
तुम्हाला सगळ्या
नाही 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 साहेब, एक
नाही
हा हा बोला.
एक बोलतो, जमाल नगरवरच्या गार्डनच्या बाजूला फिल्टर प्लांट बसवलेला आहे,
अफसर बाबांनी बसवलाय,
हो,
बसवलेला आहे, तो चालू होता, त्याचे जार कुठे गेले माहित आहे?
चालू होता. हा, तिथे काहीतरी मला वाटतं
लाख करोड रुपयाची मशिनरी होती, मशिनरी कुठे आहे?
एक कोटी रुपयाची मशिनरी होती, ती मशिनरी कुठे आहे?
का बंद आहे?
हम्म
लोकांना आज पाणी जारचं लागत नाही का?
हम्म
सत्ता असतानाच जारचं पाणी प्यायचं, आणि पुन्हा प्यायचं नाही का?
हम्म.
तिथे त्याची पण ही झाली पाहिजे. तेच आम्ही प्लॅन चालू करणार अजून.
हम्म.
आमच्या प्रभागामध्ये प्लॅन्ट आहेत.
अरे पण तिथली मशिनरी कुठे आहे का, बघितली का तुम्ही?
मध्ये गेल्यानंतर सर माहित होईल ना आम्हाला काय कुठे गेली म्हणून.
हा, पहिल्यांदा मध्ये गेला पाहिजे.
मध्ये गेले मध्ये गेलं पाहिजे आम्ही.
हा हा.
कुठले बोरचे मोटर गायब आहेत, कुठले बोर खरेदी मोटरचे खरेदी केलेले ती बोरची मोटर कुठे आहेत.
हम्म हम्म. तो जमालनगरच्या कोपऱ्यातला फिल्टर प्लॅन चालू करून तुमच्या प्रभागातल्या जनतेला स्वच्छ पिण्याचं पाणी देण्याचा तुमचा उद्देश आहे. सगळ्यात मोठा शहरामध्ये गटारी हे खूप मोठा प्रॉब्लेम असतो आणि प्रभाग क्रमांक पाच आपण जेव्हा प्रत्यक्ष फिरून पाहतो तेव्हा तिथल्या ज्या गटारीची व्यवस्था ही काही बरोबर नाहीच, नाली नाहीच आहे तुमच्या प्रभागामध्ये जवळपास.
नाही,
काय डोक्यात आहे?
त्याचंही आम्ही त्या याच्यामध्ये घेतलेलंच आहे ऑलरेडी, पाण्याचं किंवा गटारीचंही त्याची विल्हेवाट लावण्याचंही आम्ही प्लॅन केलेला आहे.
हम्म हम्म हम्म
लास्ट टाइम आमचे मित्र गोविंद जाधव हे नगरसेवक होते, तेही पाणी पुरवठा सभापती होते, तेही करू शकले असते, पण ज्याच्या हातातच नाहीये काही करण्याचं, जे कर केलं पाहिजे त्यांच्या हातामध्येच नाहीये काही, तर ते काही करू शकणार नाहीत.
हम्म हम्म हम्म. पाणी पुरवठा सभापती होता गोविंद. हा हा. हम्म हम्म
जे जो गोष्ट करणारा आहे त्याच्यामध्ये त्याला हे केलं पाहिजे.
हम्म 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 हम्म.
त्याला मतदान दिल्याच्या नंतर तो जो कोणी तिथं काम करणार आहे
हो हो हो. म्हणजे गोविंद जाधवला गोविंद जाधवला निवडून आणून उपयोग नाही, कारण त्याच्या हातामध्ये काय नाही.
त्याच्या पाठीमागं उपयोग नाही.
त्याचा करता करविता हा तुमचा मित्र अफसर बाबा आहे, असंच आहे ना? बरोबर आहे ना?
कसं आहे माहिती आहे का पाटील साहेब,
याशिवाय हा बोला बोला बोला.
प्रभाग पाच हा जुनं गाव आणि नवीन गावचं जोड आहे.
हो खरंय.
काजी गल्ली असो, जमाल नगर असो, हे जुनं गाव आहे. त्याला जोडलेले गणेश नगर, नाथनगर असे जोड निर्माण केलेलं गाव आहे.
होय होय.
जुन्या गावामध्ये रस्ते कमी आहेत, जमाल नगरमध्ये रस्ते कमी आहेत, नाथनगरमध्ये असं गेलं सिटीमध्ये गेल्यासारखं वाटतंय आपल्याला.
हम्म हम्म. हा भरपूर असते. हा.
जसं डेव्हलपमेंट तिथं आमदार साहेबांनी केलं तसं डेव्हलपमेंट ह्या ह्या एरियामध्ये झाली नाही.
हम्म. होय.
त्यासाठी आमदार साहेबांनी याच्या पुढच्या विजनमध्ये अंडरग्राऊंड ह्याच्यासाठी दोनशे हा ड्रेनेजसाठी दोनशे सत्तावीस कोटीचं आर्थिक पॅकेज तर त्यांचं आहे काम शहरामध्ये दोनशे सत्तावीस कोटीचा त्यांचा अंदाज आहे की एवढे पैसे लागतील, तरतूद करणार आहेत त्यांनी आणि पूर्ण औसा शहर गटार मुक्त होणार आहे.
हम्म. ड्रेनेज संपूर्ण शहरामध्ये. हम्म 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 हम्म
अंडरग्राऊंड झाल्यानंतर सिटी सारखे आपल्याला औसा शहराला आपल्याला दिसेल.
हम्म
हा, आणि ह्याच्यासाठी आम्हाला सत्ता पाहिजे.
त्यामध्ये आम्ही
हम्म.
त्यामध्ये आम्ही एक जो याच्यापासून जो सांडव्याचं पाणी जातं तलावाचं, त्याचा खूप मोठा प्रश्न प्रभागामध्ये आहे कोपऱ्यातून.
होय. हम्म. त्या कोपऱ्यातून अगदी जिथं आपण वाचनाला जागा दिली होती त्या
ते आज
ते
कोपऱ्यातून
हो
कोपऱ्यात
त्याची काय व्यवस्था तुमच्या डोक्यामध्ये आहे?
पाणी सांडव्यातून त्याचाही जो बंद पाण्याचा फ्लो जो बंद झालेला आहे तोही पाण्याचा फ्लो साफ करून त्यालाही अंडरग्राऊंड ड्रेनेजचा आम्ही त्याचं ते सिस्टीम केलेली आहे.
हम्म हम्म. म्हणजे पाणी सोडणार कुठलं मग तलाव तलावातलं अतिरिक्त पाणी पावसाळ्यात
त्याला ते जोडणी करण्याचं आमचं त्याच्यामध्ये हे आहे, ड्रेनेज जोडायचं, ड्रेनेज सोडायचं आणि त्याला फ्लो मध्ये घेऊन साफसुथरा स्वच्छतामध्ये घेण्याचं त्यांचं मानस आहे.
म्हणजे अंडरग्राऊंड ड्रेनेजला ते सोडायचं आहे आणि ते पाणी ड्रेनेज मध्ये सोडायचं. हम्म.
मुजम्मिल भाई, प्रचाराच्या किती फेरीज तुम्ही पूर्ण केल्या?
आतापर्यंत आमच्या चार फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत.
संपूर्ण वार्डामध्ये?
पूर्ण सर्व वार्डामध्ये झालेले आहेत.
घर टू घर.
घर टू घर झाले.
अगदी अगदी उमरा ते उमरा तुम्ही भेटला.
आणि गाठी भेटीवर आमचं जास्त होत आहे.
हा, हा.
प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांना आम्हाला मतदान का करावं
त्यांच्या समस्या समजून घेणं.
हम्म.
त्यासाठी आम्ही त्यांना प्रोत्साहित करत आहोत. हा.
कसा वाटला लोकांचा प्रतिसाद?
लोकांचा प्रतिसाद हा दिसून येतोय, कारण लोकांचा जास्ती अ, काम न झाल्यामुळे जास्ती रोष दिसतोय आणि तेच सर्व भरून काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
हम्म, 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 हम्म. अफसर अफसर तर दावा करतायत की मी कोरोना काळामध्ये संपूर्ण शहराला सांभाळलंय, मी हजारो म्हणजे कोट्यावधी रुपये खर्च करून गोरगरीब जनतेला मी जगवलंय, त्यांना मी मदत केली. त्यावेळेस भारतीय जनता पार्टी कुठेच नव्हती, अगदी औशाचे आमदार सुद्धा कोरोना काळामध्ये औषात नव्हते असा थेट दावा ते करतायत. काय सांगाल?
जी कोरोना काळात तुम्ही जी मदत केली ना ती लोकल दाखवण्यासाठी आणि निवडणुकीसाठी केली असे मला वाटतं.
हम्म,
आता आमदार साहेबांनी अ, जी मदत केली आहे त्यांना कोरोना झाला आमदार साहेबांना, विलासराव देशमुख हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले ऍडमिट झाले त्यांनी- पिता पुत्र ऍडमिट झाले आणि त्यांनी प्लाझ्मा डोनेट केला आमदार साहेबांनी.
हम्म, हम्म. होय. सरकारी दवाखान्यात दोघे पिता पुत्र. हम्म. होय, होय.
डोनेट केल्यामुळे अनेकाचे जीव वाचले.
होय होय.
आमदार साहेबांनी जीव वाचवण्याचं काम केलेलं आहे.
हम्म.
त्यांनी कधी भांडवल केलं नाहीच.
हम्म.
मी ह्या माणसाचं जीव वाचवलं, ह्या माणसाचं जीव वाचवलं, त्यांनी काय नाही नाही. तुम्ही थोडीफार का मदत केली, एक किलो मटन, एक किलो हे हे केलं, ह्याचा भांडवल करता तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
अहो एका हाताला दिलं तर दुसऱ्या हाताला माहिती माहिती होणी लागतंय की का मदत केली तुम्ही.
प्रत्येक ईदला सणाला मी मदत करतो असा दावा करतात ते.
तर हे सांगू शकत नाहीत ना तुम्ही.
हम्म,
सांगायचे हा हकच नाही ना. एक मदत करणारा माणूस गपचूप मदत करतो.
हम्म.
हा आमचा अ, हे हाशमी साहेब होते, ऍडव्होकेट हाशमी साहेब, अनेक लोकांना त्यांनी मदत केलेली आहे, परंतु त्यांच्या मृ- मृत्यूनंतर त्या लोकांना माहित झालं की ह्या माणसाने मदत केली म्हणून.
हम्म.
तसली मदत करणार माणूस माणूस पाहिजे. हे ना निवड- निवडणुकीसाठी मदत आहे फक्त ही.
हम्म.
तुम्हाला जी फायदा घ्यायचा ती फायदा घालवला नुसतं. तर मग कोरोनामध्ये मदत केली, कोरोनामध्ये असे केले, पब्लिसिटीच आहे ना.
Publicity. हम्म.
आमदार साहेबांनी आपल्या कोरोनाचा प्लाझ्मा डोनेट डोनेट केला, त्याचं भांडवल कधीच केलं नाही ना त्यांनी. त्यांनी प्रत्येक हे सभामध्ये सांगितले असते मी प्लाझ्मा डोनेट केले, प्लाझ्मा डोनेट केले म्हणून.
हम्म, हम्म.
करणार म्हणून सांगत नाही, न करणार जास्त सांगतंय.
हम्म.
हा.
जयशंकर, काय सांगाल, अं, काय वाटतं हे निवडणूक अं, तुम्ही दोघं प्रभाग पाच मधून जिंकणार आहात?
दावा करतो.
कशाच्या बळावर?
विकास कामांच्या बळावरती, जे आम्ही जे विजन घेऊन समोर आलोय त्याच्या बळावरती, आणि खूप काही करण्याचं आमचा मानस आहे. आम्ही सर्व जनतेशी नाळ ठेवून आहोत, सर्व समा सर्व समाजाशी आमची नाळ आहे या सर्व गोष्टींच्या बळावरती आम्ही ठाम आहोत की हे निवडणूक आम्ही आमच्या जीवावरती घेऊन विजयी होणार आहोत.
तुम्ही अगदी ते तुम्हाला तशा पद्धतीची खात्री आहे.
हो,
आता निवडणूक, नगरपालिकेची निवडणूक म्हणले की खूप मोठा पैशाचा मारा होतो औषध, आतापर्यंतचा अनुभव आहे. आणि तुमचे मित्र अफसर शेख तर पुढचा हजार ना आला तर हा दोन हजार ना चालतो, काय व्यवस्था आहे?
कसं माहिती आहे का, प्रत्येक गोष्टी पैशावर होत नसतात.
बरं, त्यासाठीच मी तुम्हाला प्रश्न केलाय.
लोक पण हुशार झालेत हो, लोक पण हुशार झालेत.
हम्म हम्म
लोकांना विकास पाहिजे. लोकांचे विजयबाप्पा मेटकरी यांचे आणि माझ्या वडिलाचे खूप खास संबंध आहे लोकांच्या लोकांसोबत.
होय होय, खूप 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 करेक्ट आहे.
जाणीव लोकांच्या संबंधामुळे आम्हाला विजय होणार आहे.
हम्म हम्म.
प्रत्येक गोष्टीचा फायदा
यामध्ये आम्हाला
हिंदू आणि मुस्लिम असं जबरदस्त तुमची आहे पूर्णपणे.
राम राम रहीमची जोडी आम्ही तयार केलेली आहे, पूर्णपणे आहे.
हा हम्म
आम्ही दोघाला सोबत घेऊन जायचं, औषा शहराला एक नवीन दिशा देण्याचं काम प्रभाग पाच करेल, एवढं मी सांगतो.
हा हम्म.
हा,
पूर्वी हिंदू मुस्लिम होत होता औसा, आता काय सांगाल?
कसं आहे माहिती आहे का, एक पंचेचाळीस वर्षाचं ते आज मी फेसबुक बघितलं, अफसर शेख धमकी दिली आहेत
हम्म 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 हम्म
की पाच वर्ष माझे जे काम करेल मी त्याचं काम करेल, नाही तर मी निश्चित त्याचं काम करेल असं.
याचा अर्थ मी तुम्हाला बघून गेला असा होता का?
हा, ते मी सांगतो, लोकांनी हिंदू समाजानं मुस्लिम समाजाला खूप काही दिलेलं आहे शहरामध्ये.
हम्म
माझं वय पंचेचाळीस वर्ष आहे सर.
हम्म
पंचेचाळीस वर्षामध्ये तीस वर्ष नगराध्यक्ष मुस्लिम शहरात मुस्लिम नाही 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 तीस वर्ष मुस्लिम समाजाचा नगराध्यक्ष राहिले पंचेचाळीस वर्षामध्ये.
मुजीबुद्दीन पटेल राहिले. हो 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 हो
दहा वर्ष लिंगायत समाजाचा नगराध्यक्ष राहिले औसा शहरामध्ये.
होय. हम्म
लोकांचं प्रेम खूप आहे.
हम्म
ही जातीवादी पक्ष हे आपल्यामध्ये फूट निर्माण करत आहेत,
हम्म हम्म हम्म
हे लोक फूट निर्माण करत आहेत. आज पण काहीतरी मेसेज टाकायचा आणि लोकांमध्ये फूट निर्माण करायचा प्रयत्न त्यांचा चालू आहे.
हम्म
परंतु औशाची जनता लई हुशार आहे, ह्याला बळी पडणार नाही, शंभर टक्के मला गॅरंटी आहे.
हम्म हम्म हम्म. जयशंकर, या प्रभागामधल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणी भारतीय जनता पार्टी तुमच्या महायुतीकडे आकर्षित होत आहेत, लाडक्या बहिणीचं काय मत आलं? तुम्ही त्यांच्याशी भेटलात, त्यांचे आशीर्वाद तुम्ही घेतलात.
सर्वांमते एकदम व्यवस्थित त्यांचा सर्वांचा फीडबॅक आम्हाला आलेला आहे.
हम्म हम्म
त्यांच्यासाठी ही योजना आम्ही आमच्या माध्यमातून काय होत असेल ते कंटिन्यू करण्याचं आम्ही त्यांना आश्वासनही दिलेलं आहे.
हम्म हम्म.
हे याचंही आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
आणि तरुणांची एक मोठी फळी प्रभाग पाच मध्ये आहे, जे तुमचे मित्र कंपनी आहे, मुजम्मिलचे मित्र आहेत, या तरुणांचा एकंदरीत मूड काय चाललाय सध्या?
पाचमध्ये आहे मित्र कंपनी. हो, यामध्ये आम्ही सर्वजण मिळून एकजुटीने जे कोणी कोणाच्या विचार न करता की हे फक्त एक आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभा राहायचं आहे या दृष्टीने आम्ही आणि माननीय आमदार अभिमन्यूजी पवार साहेब यांचे हात बळकट करायचे आहे.
हा. हम्म.
जे विकास गंगा आज वाहते ती आपल्या प्रभागापर्यंत आणायचं आहे, या दृष्टीने आज आपल्याला काम करायचं आहे. या दृष्टीने सर्वजण मिळून आम्ही काम करत आहोत.
ओके. मुजम्मिल भाई, या निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग पाचचे उमेदवार या नात्यानं तुम्ही प्रभाग पाचच्या सर्व धर्माच्या नागरिकांना काय आवाहन करा?
मी एकच आव्हान करू इच्छितो की आमदार साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिलेली आहे आणि आमदार साहेबाचं डायरेक्ट लिंक मुख्यमंत्र्यासोबत आहे.
ओके. हम्म.
जसं डायरेक्ट निधी औसा शहरामध्ये येणार आहे, परंतु प्रभाग चार असताना सर्वात जास्त निधी औसा शहरामध्ये प्रभाग चार मध्ये आमदार साहेबांना आणलेला आहे.
हम्म. होय.
आज माझ्या ह्याच्यामध्ये काजी गल्लीमध्ये अग्नि फायर ब्रिगेडचं मोठं लट प्रकल्प आमदार साहेबांनी चालू केलेला आहे.
हम्म. ओके.
एवढं घाण होतं ती एरिया पूर्ण, एवढं सुंदर एरिया दिसत आहे.
हम्म. हम्म.
आमदार साहेबांनी एवढं मोठं काम केलेलं आहे. आणि मला नागरिकांना एवढं सांगायचं आहे, आमच्यावर एक पाच वर्ष सत्ता तुम्ही राष्ट्रवादीला दिली होती, आमच्यावर विश्वास करावं, आम्हाला सत्ता द्यावी, आम्हाला दोघाला निवडून द्यावं, आम्ही आपल्या प्रभागाचा कायापलट केल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. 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 हे तुमचं जनतेला आव्हान आहे.
आव्हान आहे का?
जयशंकर, तुम्ही काय तुमच्या प्रभागातल्या जनतेला आव्हान करणार आहात?
एक वेळ एक वेळ फक्त विकासाला आमच्याकडे लक्ष केंद्रित करून आमच्याकडे विश्वास ठेवून एक वेळ आम्हाला सर्वांना व शहरातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं, एक हाती सत्ता द्यावी.
हम्म. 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 तुमच्या नगराध्यक्षाला ते पण तुम्हाला आव्हान कराल ना की ते राहिले?
नगराध्यक्षांनाही हो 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 नाही, त्यांच्या मार्फतच सर्वांना
हम्म. हम्म.
टोटल चोवीस जागी कमळाच्या बटनावर मतदान करून सर्वांना विजयी करायचं.
हम्म. काय सांगाल तुम्ही अं, ज्योती बनसोडे यांच्या बाबतीत नगराध्यक्षांनी काल, माजी नगराध्यक्ष म्हटले बाहेरचे आहेत, लातूरचे आहेत आणि आमचे नगराध्यक्ष औषध जी आहे, बाहेर का पार्सल बाहेर भेजो असं म्हटलं त्यांनी.
कुणाला म्हणत नाही त्यांनी.
हम्म.
बसवराज पाटील जेव्हा आलते त्यावेळेस एम एच पंचवीस पार्सल पाठवा म्हणून त्यांनी सांगत होते.
हम्म. त्यांनाच करतो. हा हा.
आम्हाला सर्व माहित आहे, गट्टा आहे आमच्या पैसे, आमचं तोंड उघडू देऊ नका.
हम्म. हम्म.
विकासाची गंगा भाऊ आले भाऊ द्या.
त्यांचं स्वतःच गाव मला वाटतं लातूर तालुक्यातच कुठं आहे, काय नाव त्याचं?
कवा.
त्याने स्वतः म्हणतात कव्याचं आहे म्हणून, मी त्याने स्वतः म्हणतात. आणि कसं आहे माहित आहे का, ह्यांना दुसऱ्याचं विशेष नाही हो, विकासावर बोला तुम्ही.
हम्म. हम्म.
आज रिंगणमध्ये मी त्यांना आव्हान देतो, दोघं बसूत आणि विकासावर चर्चा करूत आपण.
हम्म. क्या बात है. जाहीर आव्हान तो अफसर शेखला.
जाहीर आव्हान आहे माझं, अफसर शेख यांना आव्हान आहे की विकासावर बोलूत आपण, त्याच्यावर चर्चा करूत आणि जे बघू काय आहे विकासाबद्दल.
क्या बात है. हम्म.
जातीवर बोलू नका, व्यक्तीवर विशेष बोलू नका.
हम्म.
नगराध्यक्ष ओबीसी मधून उमेदवार आहेत डॉक्टर ज्योती बनसोडे, सुशिक्षित आहेत, त्यांना उमेदवार पक्षाने दिलेली आहे, त्यासाठी हा पक्ष त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत.
हम्म. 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 हम्म.
अभिमन्यू पवार पवार साहेब पवार साहेब त्यांच्या पाठीमागे उभे आहेत आणि ती सीट निश्चित आमची निवडून येत आहे.
हम्म.
त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
हम्म. पूर्णपणे.
त्यामुळे निराधार आरोप करायचे त्याचा संबंध नाही, विकासाविरुद्ध बोलायचं नाही, नुसतं जातीवर पसरायचं हेच त्यांचं काम राहिलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मित्रांनो, आता आपण प्रभाग पाचचे हे दोन तरुण तडफदार उमेदवार, जे की संपूर्ण प्रभागाच्या <clears throat> विकासाचं स्वप्न आणि विकासाचं जे ध्येय आहे हे समोर घेऊन निघालेले आहेत. म्हणजे खरं म्हणजे आता मी तुम्हाला एक यादी दाखवली की या लोकांनी, या दोघांनी सर्वे केला की प्रभाग पाच मध्ये आपल्याला काय, कशा पद्धतीचा विकास करायचा आहे, म्हणजे विजन डॉक्युमेंट हातामध्ये घेऊन हे लोकांच्या समोर जात आहेत. आणि प्रभाग पाचच्या जनतेला ही दोन्ही मंडळी आव्हान करतात की पाच वर्षाची संधी तुम्ही आम्हाला द्या, आम्ही प्रभाग पाचचा चेहरा मोहरा आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली बदलून दाखवू, अशा प्रकारचा विश्वास करतायत. आणि मुजम्मिल तर जाहीरपणानं अफसर शेख यांना आव्हान करतायत की हिंमत असेल तर रिंगणमध्ये समोरासमोर या आणि हो दे चर्चा औशाच्या विकासावर, अशा प्रकारचं जाहीर आवाहन किंवा जाहीर आव्हान ते या प्रसंगी देत आहेत. जयशंकर, तुम्ही, मुजम्मिल भाई, तुम्ही दोघेही आज रिंगणच्या स्टुडिओमध्ये आलात, कॉफी विथ रिंगणमध्ये तुम्ही दोघं सहभागी झालात. तुमचे विचार लोकांच्या जनतेपुढे ठेवण्याचा आमचा प्रयत्न सातत्याने राहिलेला आहे. तुम्हाला दोघांना रिंगण परिवाराच्या विजयासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.